सर्वात प्रथम आधी सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत आज काल झालेल्या काही इथल्या एका पत्रकार परिषदेच्या आम्ही एक आंदोलन झालं त्या संदर्भासाठी त्या संदर्भात मी पत्रकार मित्रांनो आपल्या सर्वांना आमंत्रित केलं आहे आपण आला तर पुन्हा स्वागत करतो आणि आपण मुख्य विषयाला सुरुवात करू काल या कणखवली देवगड वैभवाई मतदारसंघातील या राजकारणातील एक विदूषक याने येऊन देवगडमध्ये पत्रकार परिषद घेऊन युती सरकारवरती आणि इथले कार्यसम्राट आमदार नेतेजी राणेसाहेब यांच्यावरती काही टीका करण्याचा प्रयत्न केला खरं तर विदूषक म्हटल्यानंतर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्वांनीच पाहिलं असेल त्यांचा ज्या बोलण्याची सुरुवात झाली तेव्हा त्याच्या आजूबाजूला बसलेले लोक होते तेच हसत होते कारण लगपती देवीचं या उपक्रमाचं उद्घाटन करणं किंवा या सन्माननीय उद्घाटन करतात की ह्यामध्ये असे जे उपक्रम असतात ते उद्घाटन करतात की या योजनेलाची सुरुवात करण्यासाठी जे सन्माननीय पंतप्रधान मोदी आले होते तर त्यांच्या बुद्धीचा मला या निमित्ताने जीव येते आहे पण त्यांनी स्वतःला जर आरशात बघितलं तर कदाचित त्यांचाही हसू त्यांना दिवस आवडणार नाही अशी परिस्थिती आहे त्यामुळे त्यांनी दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा आपण काय आहोत ते आधी स्वतः जाऊन आरशात पहावं म्हणजे त्यांना समजेल की दुसऱ्यावर टीका केली की आपल्यावर आपण जे काय आहोत त्याच्यावरती आपलं हसू त्यांना आवरणार नाही ज्या पद्धतीने त्यांनी या, या राज्य सरकारच्या योजनांचा बोलत होते कदाचित त्यांची माहिती त्यांना कृत्युंजी असेल या राज्यामध्ये जवळपास एक कोटी चाळीस लाख महिलांनी या लखपती या लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले लगपती निधीच्या माध्यमातून असे ज्येष्ठीतल्या अर्ध्याट हाफ तिकिटाच्या माध्यमातून असेल मुलींना मोफत शिक्षण देण्याच्या माध्यमातून असेल ज्येष्ठांसाठी वयो वयोश्री योजना असेल अशा असंख्य योजना या अडीच वर्षाच्या काळामध्ये या युती सरकारने सन्माननीय या, या राज्याचे मुख्यमंत्री दे शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी तसेच अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारने दिले आहे मागील अडीच वर्षाच्या काळामध्ये त्यांचे मुख्यमंत्री होते ते फक्त हो दोन वर्षच मंत्रालयात दोन दिवसच फक्त त्यामध्ये मंत्रालयात गेले आणि लाईव्ह फेसबुक करणे एवढाच कार्यक्रम करत होते आणि ह्या कोविडच्या नावाखाली त्यांनी कुठल्याही योजना हो तर सोडाच पण ह्या जनतेलाही वाऱ्यावर हो सोडलं होतं मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सन्माननीय आमदार नितेश राणे साहेब या विभागाचं नेतृत्व करत असताना आता काल झालेली शिक्षक भरती असेल आरोग्य सेविकांची भरती असेल यामध्ये सर्वात सुप्त माप त्यांनी देवगडला दिलेलं आहे ही शिक्षक भरती झाली त्यामध्ये सर्वाधिक शिक्षक पंचावन्न शिक्षक जवळपास या देवगडमध्ये आले ही एक राजकीय वजन असावं लागतं ते वजन राणेसाहेबांचं निश्चितच आहे आणि त्याची तुम्ही काळजी करू नका मी तुम्हाला या माध्यमातून आव्हान करतो आहे तुम्ही पहिलं तुमच्या पक्षाकडून तिकीट मिळवून दाखवा आणि तुम्ही जर तिकीट मिळालं तुम्ही जर विधानसभेला उभे राहिलात तर तुमचं डिपॉझिट जप्त करण्याची जबाबदारी आम्ही कार्यकर्त्यांनी उचललेली आहे आणि जर तुमचं डिपॉझिट जप्त नाही केलं तर राजकारणातून मी स्वतः संन्यास घेईन एवढं आव्हान तुम्हाला मी या माध्यमातून देतो आहे तुम्ही तर या आचिरणाय गावाच्या बाहेर नसलेलं नेतृत्व आहे तुम्हाला आचिरणामध्ये एक ग्रामपंचायत सदस्य साधा निवडून आणता येत नाही आणि तुम्ही कोणावर टीका करता ज्या माणसाने गेली बारा वर्ष सातत्याने गणपतीच्या या आपल्या कोकणातील उत्सवाला मोफत लोकांना ते घेऊन येत आहेत असंख्य लोकांना मदत करण्याचं त्यांचं दातृत्व आहे जवळपास अडीचशे शाळांना त्याने सी एस आर बंडातून डिजिटल करून दिलं अरे ज्याचा विचारही तुम्ही करू शकत नाही अशा गोष्टी सन्माननीय नितेश राणेसाहेब करताय ह्या ज्या बेसिक गोष्टी असतात मूलभूत गोष्टी असतात विकासाचा जो विषय आहे तो तुम्हाला समजणारच नाही कारण त्याचे आकडेच तुम्हाला समजणार नाहीत आणि ती प्रक्रियाही समजणार नाही त्यामुळे तुम्हाला मी जे आव्हान दिलं आहे ते तुम्ही स्वीकारून दाखवा आणि त्यानंतरच तुम्ही यानंतर वडील काळामध्ये जाऊन पत्रकार परिषद घ्या आणि ज्या भाषेत तुम्ही पत्रकार परिषद घ्या त्यापेक्षाही वरच्या भाषेत पत्रकार परिषद आणि कृती या आम्हाला करता येते याची जाणीव तुम्ही फक्त तुम्हाला मी या माध्यमातून मा करून देतो आहे दुसरा एक विषय होता काल काही दोन चार लोकांनी इथे देवघरमध्ये जाऊन आमचे पालकमंत्री महोदय यांचा निषेध केला खर तर घटना ही दुर्दैवी आहे मनाला वेदना देणारी आहे याचं समर्थन आम्ही कधीच करणार नाही कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करण्यासाठी आणि त्याचा प्रसार करण्यासाठी आम्ही अगदी तळागाळामध्ये प्रामाणिकपणे काम करत असतो त्यामुळे याचं समर्थन आम्ही कधीच करणार नाही खरं तर जी घटना घडली आहे या घटनेमध्ये डब्ल्यू डिपार्टमेंट म्हणजे स्वतः ज्याचे मंत्री रवींद्र साहेब आहेत यांचा काहीही तिथे संबंध नाही आहे पण राज्यकर्ते म्हणून आम्ही अशा गोष्टी घडल्यानंतर आम्ही त्याची जबाबदारी स्वीकारणार नाही असंही नाही आहे तात्काळ एक ते दीड तासामध्ये तिथे पालकमंत्री महोदय पोचले घटनास्थळाची तिथल्या जे घटनेची पाहणी केली आणि तात्काळ संबंधित जे कोण तिथले ठेकेदार असतील त्यातला आर्किट स्ट्रक्चरल डिझायनर असेल या सर्वांवर एफ आय आर दाखल करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया त्यांनी के केली त्यामुळे असली स्टंटबाजी करून तुम्ही काहीही करू शकणार नाही अहो तुम्ही तुम्ही याच्यामध्ये तुमच्या राजकीय प्रवासामध्ये काय केलं याची पहिल्यांदी तुम्ही, तुम्ही आत्मपरिश परीक्षण करा कारण मला वाटतं या काळामध्ये या सरकारने सर्वात प्रथम पहिलं पाऊल उचललं आहे या छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहेत त्याचं संवर्धन झालं पाहिजे यासाठी पहिलाच असा प्रयोग ह्या महाराष्ट्रामध्ये आहे की तो डब्ल्यू डीच्या माध्यमातून त्याचं सुशोभीकरण करावं त्याचं संवर्धन करावं असं व्हिजनरी असणारे माणसावर तुम्ही टीका करता तुम्ही आंदोलनं करता हे कशासाठी हे लोकांना माहीत नाही आहे बघा आता बरेच जण या निवडणुकीसाठी आपापलं आप काहीतरी बाशिंग बांधून गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत आणि गुडघ्याला बाशिण बांधून असणाऱ्यांची परिस्थिती काय असते ही सगळ्या जनतेला माहिती आहे त्यामुळे तुम्ही आधी तुमचा जो खोखोचा जो खेळ आहे तो आधी पहिला तुम्ही तुमच्या पद्धतीने ठरवा कोण मैदानात येणार आहे त्यांनी मैदानात घ्या या विधानसभेला जसं ज्या पद्धतीने आम्ही लोकसभेला सर्वाधिक मताधिक्य दिलं आहे त्यापेक्षाही जास्त मताधिक्य या विधानसभेला आम्ही देणार आहोत हा निश्चय आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि तोच निश्चय इथल्या जनतेनेही केला आहे त्यामुळे तुम्ही कोणते यासमोर तुमचा सुप्रा साथ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढं मी या माध्यमातून सांगतो धन्यवाद